भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वहाग हत्या प्रकरणात मोठा खुलासा झाला आहे. सतीश वहाग यांचे अपहरण केल्यानंतर त्यांचा मृतदेह आढळून आला होता. सतीश वहाग यांच्या हत्येची सुपारी त्यांच्या पत्नीनेच दिल्याचं आता तपासात उघड झालं आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आली असून सतीश वहाग यांच्या पत्नीला गुन्हे शाखेने अटक केली. सतीश वहाग यांच्या हत्या प्रकरणी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने वहाग यांच्या पत्नीला अटक केली आहे. सतीश वहाग यांचे अपहरण करून खून करण्यात आला होता. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिंदवणे घाटात सतीश वाघ यांचा मृतदेह आढळला होता. या संपूर्ण प्रकारात आतापर्यंत 5 जणांना अटक करण्यात आली होती. पत्नीच या हत्याकांडाची सूत्रधार असल्याचं समोर येताच पोलिसांच्या गुन्हे शाखेने सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केली. वाघ यांच्या हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये तिघे वाघोलीत राहणारे आहेत. यात पवन श्याम सुंदर शर्मा, नवनाथ अर्जुन घुरसाळे आणि विकास सीताराम शिंदे यांचा समावेश आहे. तर अटक करण्यात आलेल्या इतर 2 आरोपींची नावे अक्षय हरीश जावळकर आणि अतिश जाधव अशी आहेत.